Latur मधील आणखी एका शेतकऱ्याची करुण कहाणी समोर आली आहे. बैल नाहीत म्हणून या शेतकऱ्यानं स्वतःला अवताला जुंपलंय. 8 वर्षांपासून स्वतःच ते बैलाची कामं करत आहेत. लेकीच्या लग्नासाठी बैल विकले आणि पुन्हा ते घेऊच शकलेले नाहीत अशी त्यांची सध्याची परिस्थिती आहे. आपण हे दृश्य पाहतोय Latur मधली. Latur च्या अहमदपूरमधील अंबादास पवार या वृद्ध शेतकऱ्याची परिस्थिती अत्यंत हालाकीची आहे आणि ही परिस्थिती संपूर्ण देशानं पाहिलेली आहे. मात्र याच वृद्ध शेतकऱ्यासारख्या Latur च्या दुसऱ्या एका वृद्ध शेतकऱ्याची सुद्धा दयनीय अवस्था आहे. औसा तालुक्यातील शिवनी बुद्रुक गावचे 75 वर्षांचे वैजनाथ सूर्यवंशी गेल्या 8 वर्षांपासून बैल नसल्यामुळे स्वतः शेतातील अंतरमशागतीचं काम करतात. हे दोन्ही वृद्ध दाम्पत्य शेतामध्ये सध्या कोळपणीचं काम करतायत. गेल्या 8 वर्षांपासून मुलीच्या लग्नाला त्यांनी बैल विकलेले होते, मात्र त्यानंतर ते बैल कधीच घेऊ शकले नाहीत. तर दुसरीकडे 2 लाख रुपयांचा कर्जाचा बोजा सुद्धा त्यांच्यावर आहे. घरची परिस्थिती अत्यंत हलाखीची आहे आणि शेती करायची कशी असा प्रश्न त्यांच्यासमोर उभा ठाकलेला आहे. 75 वर्षांच्या वैजनाथ यांच्यासमोर हा सध्याचा संपूर्ण प्रसंग आपण पाहतोय.
6 एकर जमीन आहे. त्या 6 एकरमध्ये मी कोळपणे हे माझ्या कष्टावर करतो. 8 ते 10 वर्षापासून हे सतत चालतं माझं. माझ्यावर कर्ज आहे 2 लाख रुपये. हे कर्जाची फेड होत नाही माझ्यानं. बैल मुलीच्या लग्नासाठी विकले, त्यावेळेसपासून बैल पुन्हा मिळालेले नाही. सतत हे हमेशा करता व हर वर्षाला. आता सध्या माझं सोयाबीन पेरलेलं आहे, पाऊस नाही, तरी पण ते कोळपणी माझी चालूच आहे.